सर्वांना आवडणारी रसमलाई, प्रत्येक सणाचं गोडवा असणारी, एकदम रसरशीत आणि जिभेवर विरघळणारी मऊसूत अशी ही रसमलाई, पण करताना मात्र थोडी अवघड वाटणारी, पण एकदा बनवली ना तर परत बाहेरून कधी घेतली जाणार नाही अशी ही रसरशीत रसमलाई आज आपण बनवणार आहोत. बघा ही रसमलाई किती स्पॉन्जी झाली आहे, एकदम जाळीदार आणि परफेक्ट. तुम्ही जरी पहिल्यांदा ही रसमलाई बनवत असाल ना तरी एवढी गॅरंटी देते की तुमची ही रसमलाई कधीच चुकणार नाही, एकदम परफेक्ट बनेल. तर त्यासाठी आपण खूप साऱ्या टिप्स आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. नमस्कार, मी वर्षा आणि varshascakesandartsyमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. ही रसमलाई परफेक्ट बनण्यासाठी काही सोप्या ट्रिक इथे वापरलेल्या आहेत. सुरुवातीला आपल्याला छेना बनवायचा आहे, तर इथे मी 1 लिटर गाईचे दूध घेतलेलं आहे. रसमलाईचे हे बॉल बनवण्यासाठी हे गाईचे दूधच वापरायचे, कारण गाईच्या दुधामध्ये जास्त फॅट्स नसतात, त्यामुळे ही रसमलाई एकदम सॉफ्ट बनते. असे गाईचे दूध जर तुमच्याकडे मिळत नसेल तर तुम्ही टोंड मिल्कसुद्धा वापरू शकता, पण गाईचेच दूध वापरायचे. तर बघा आता इथं आपल्याला छेना बनवायचा आहे, तर त्यासाठी इथं मी सिंथेटिक व्हिनेगर घेतलेला आहे. सिंथेटिक व्हिनेगरऐवजी तुम्ही सायट्रिक ॲसिडही वापरू शकता किंवा लिंबूचा रस वापरू शकता, पण लिंबूचा रस या रसमलाई बनवण्यासाठी वापरला तर रसमलाईमध्ये आपल्याला जरा थोडंसं आंबटपणा येतो, त्यामुळे लिंबू वापरण्यापेक्षा एक व्हिनेगर किंवा सायट्रिक ॲसिड वापरा, हे सगळ्यात उत्तम आहे. इथे मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. अधूनमधून असंच पळीने हलवून घ्यायचं आणि बघा दुधाला आता उकळी आलेली आहे. आपल्याला फक्त दुधाला एकच उकळी आणायची आहे आणि आता गॅस बंद करू. आता हे दूध आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे, कारण जी मलाई आलेली आहे वरती ती मलाई जमा होऊ नये. तर आता हे दूध आपल्याला थोडंसं कोमट करून पण घ्यायचं आहे, कारण लगेच गरम दुधामध्ये आपण व्हिनेगर घालणार नाही. थोडंसं हलवून घेऊ आणि आपल्या बोटाला सोसवेल इतकं आपल्याला ते कोमट करायचं आहे. म्हणजे दुधामध्ये बोट घातल्यानंतर आपल्या दुधाला व्यवस्थित आपण ते बोट सहन करू शकेल एवढं ते कोमट असावं. आणि मग त्या दुधामध्ये व्हिनेगर थोडं थोडं मिक्स करायचं आहे. व्हिनेगर डायरेक्ट वापरायचं नाही कधीच. इथे मी 1 टेबलस्पून व्हिनेगर घेतलेलं आहे आणि 2 टेबलस्पून पाणी घेतलेलं आहे. मिक्स केलं आणि थोडं थोडं या दुधामध्ये दोनदा करून मिक्स केलेलं आहे. आता थोडंसं हलवून घेऊ. आता इथं दूध आपल्याला हे फाडायचं आहे. तर दूध असं हलवल्यानंतर दूध जर फाटलं गेलं नाही तर आपण थोडंसं व्हिनेगर परत ॲड करू शकतो, किंवा दुसरा ऑप्शन म्हणजे आपण गॅसवर ठेवायचं दूध, थोडंसं गरम करायचं की लगेच दूध फाटलं जातं. पण बघा इथे मी अर्धा टेबलस्पून परत व्हिनेगर वापरलं, थोडंसं पाणी मिक्स केलं होतं त्याच्यामध्ये आणि दुधामध्ये घातल्यानंतर लगेच दूध आपलं बघा असं एकदम फाटलं आहे आणि थोडंसं आपण हलवून घ्यायचं. म्हणजे बघा आता हे पाणी आणि दूध एकदम पूर्ण वेगळं झालेलं आहे, म्हणजे आपला छेना हा व्यवस्थित तयार झालेला आहे इथं. आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकताय बघा एकदम पाणी वरती आलेलं आहे आणि आपला छेना खाली बसलेला आहे, म्हणजे एकदम परफेक्ट आपला छेना इथं तयार झाला आहे. तर आता आपण गाळून घेऊ. तर हे पाणी गाळण्यासाठी आपल्याला इथं मी चाळण घेतली आहे एक, त्याच्यावर एक मऊसूत असं सुती कापड घेतलेलं आहे, खाली पातेलं ठेवलेलं आहे. आपल्याला हे चांगलं असं कापड हलकं आणि मऊसूतच घ्यायचं आहे. जास्त जाड कापड असेल तर पाणी सगळं पूर्ण निघणार नाही, एकदम पातळ असेल तर जास्त त्यातलं छेना पण बाहेर येतो. तर त्यामुळे असंच मऊसूत कापड घ्यायचं आणि हे एकदम कढईतलं जे दूध आहे ते मी या पातेल्यामध्ये गाळणीमध्ये ओतलेलं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रसमलाई करताना हे पनीर कधी वापरायचं नाही. आपल्याला हे पनीर बनवायचं नाही, तर आपण इथं छेना बनवत आहोत. तर तो छेना कसा बनवायचा ते एकदम व्यवस्थित सविस्तरपणे मी इथं सांगणार आहे, तुम्ही व्यवस्थित बघा. आता बघा हे रुमालाच्या सगळ्या बाजू आपण व्यवस्थित पकडून हे पिळून घेतलं. आता इथे एक महत्त्वाची टीप आहे, ती म्हणजे की आपण जे दूध फाडण्यासाठी इथे व्हिनेगर यूज केले किंवा इथं सायट्रिक ॲसिड वापरलेला आहे किंवा लिंबूचा रस वापरलेला असेल तर इथे तुम्ही हे सगळं 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे हे जे छेना आहे तो, कारण या छेन्याला रसमलाई बनवल्यानंतर व्हिनेगरचा किंवा लिंबूचा किंवा सायट्रिक ॲसिडचं जे टेस्ट लागू नये म्हणून आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ असं चोळून चांगलं धुवून घ्यायचं आहे आणि सगळं पाणी आपल्याला इथं पिळून काढायचं आहे. त्यामुळे रसमलाई खाताना एकदम स्वादिष्ट लागते किंवा व्हिनेगरचा किंवा लिंबूचा याचा वास येत नाही किंवा चवसुद्धा लागत नाही, एकदम परफेक्ट चव इथं आपल्याला मिळते. तर बघा आता व्यवस्थित असं सगळं पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे हे दोनदा आपण चांगल्या नॉर्मल पाण्यानेच स्वच्छ हा छेना धुवून घ्यायचा आहे. बघा आता दुसऱ्यांदाही मी हे छेना धुवत आहे. तर आता हा सुद्धा आपण असंच पिळून घेणार आहोत. पाणी पिळल्यानंतर आपण टेस्ट करून बघायचं, म्हणजे टेस्ट आपल्याला जर थोडीशी आंबट वाटली तर आपण परत एकदा नळाखाली स्वच्छ चांगल्या पाण्याने हे धुवून घ्यायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर आपण जर टेस्ट घेतली नाही, आंबट लागलं तर रसमलाईची चव आपल्याला नंतर खराब लागते. आता शक्य निघेल तेवढं आपल्याला पाणी यातलं पिळून काढायचं आहे आणि थोडंसं आता बघा त्याच कापडाने मी गाठ मारलेली आहे आणि आता थोडंसं 15 ते 20 मिनिटासाठी आपण ठेवून देऊ.
आता याच्यावर असंच ठेवूही शकता किंवा याच्यावर जरा जड ओझं ठेवू शकता. बघा आता हे जे पाणी निघालेलं आहे ते मी साईडला ठेवलं आणि त्याच्यावर खलबत्ता ठेवलेला आहे बघा, की जेणेकरून पटकन पाणी यातलं निघलं जाईल. आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला हा छेना जास्त सुकू द्यायचा नाही, जास्त ड्रायही करायचं नाही. आणि छेनामधून पाणी निघत आहे तोपर्यंत आपण रसमलाईसाठी दूध बनवून घेऊया. तर रसमलाईचं दूध हे आपल्याला एकदम रबडीसारखं घट्ट बनवायचं नाही, तर एकदम रसरशीत असं बनवायचं आहे. तर बघा आता इथं मी अर्धा लिटर फुल फॅटचं इथं दूध वापरलेलं आहे. तर इथं तुम्ही दूध गाईचंही घेऊ शकता किंवा म्हशीचंही वापरू शकता, पण फुल फॅटवालं दूध असावं, म्हणजे पटकन आपलं दूध हे घट्ट बनतं. बघा दुधाला उकळी आलेली आहे. आता इथं आपण साखर घालून घेऊया. तर अर्धा लिटर दुधासाठी मी 0.75 कप ही साखर घेतलेली आहे. साखर घालून घेऊ आणि आता चांगलं हलवून घेऊया. तर साखर घातल्यानंतर साखरेचं पाणी दुधामध्ये मिक्स होतं, त्यामुळे दूध अजून जरा पातळ वाटतं. त्यामुळे 5 मिनटं आपल्याला हे दूध असंच मध्यम फ्लेमवर दूध उकळू द्यायचं आहे. म्हणजे थोडंसं ते दाटसर बनेल. दुधामधलं जे साखरेचं पाणी आहे ते आता बघा निघालेलं आहे. आता थोडे ड्रायफ्रूट्स घालून घेऊ. 1 चमचा बदाम, 1 चमचा काजू आणि 1 चमचा पिस्त्याचे काप असे बारीक केलेले काप मी घालून घेतले. इथे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. फूड कलरही घातलेला आहे थोडा आणि 8 ते 10 केसरच्या काड्याही घातलेल्या आहेत. त्याच्यामुळे आपल्या या रसमलाईला कलर छान येतो. आणि बघा आता इथं कलर किती छान आलेला आहे रसमलाई दूधला. आणि इथं जास्त आपल्याला हे दूध घट्ट करायचं नाही आणि साईडला जी मलाई आलेली आहे ती सुद्धा ह्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. दूध जर घट्ट झालं तर रसमलाई बॉलमध्ये ते जास्त आतपर्यंत ते मुरलं जात नाही, शिरलं जात नाही. त्याच्यामुळे हे दूध हे असंच मध्यम दाटसर करायचं. इथे वेलची पावडरही मी घालून घेतली. वेलची पावडर अशी शेवटी घालायची म्हणजे रसमलाईला छान टेस्ट येते. आणि आता बघा थोडंसं हलवून घेऊया, मिक्स करून घ्यायचे आहे सगळं. आणि इथे बघा आता इथं दूध हे आपलं कसं व्यवस्थित कन्सिस्टन्सी कशी आहे, हे रसमलाईचं दूध आपलं इथं तयार झालेलं आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही. मी गॅस बंद केलेला आहे आणि आता इथं 20 मिनिट पण झालेले आहेत बघा. आता छेना आपण बघूयात. आणि छेना आता बघा त्यातून पाणी निघत नाही, म्हणजे आपलं परफेक्ट छेना आता इथं तयार झालेला आहे. आणि जास्त 20 मिनिटापेक्षा जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण हे मग पनीर बनलं जातं. आता बघा इथं एकदम मऊसूत आणि थोडंसं ओलसर आहे हा छेना आणि असाच आपल्याला रसमलाईसाठी परफेक्ट छेना हवा आहे. तर आता हे खोलूयात आणि यातलं सगळं आपल्याला हे जे छेना आहे तो सगळा असा कापडापासून वेगळा करायचा आहे. आता हा छेना आपल्याला एकजीव बनवायचा आहे, एकदम मऊसूत बनवायचा आहे. तर आपल्याला हाताने थोड्या हलक्या प्रेशर देऊन आपल्याला चांगला असा हा मळून घ्यायचा आहे. थोडासा मळून घेतला की चांगली रसमलाई एकदम सॉफ्ट आणि एकदम जाळीदार आपली बनते.
आणि याच्यामध्ये आपण मैदा किंवा कॉर्नफ्लोअर इथं मिक्स नाही करणार आहोत. हे फक्त आपल्याला इथं छेना, एकदम प्युअर छेना इथं किंवा प्युअर रसमलाई इथं बनवायची आहे. हाताच्या तळहाताने हलकं प्रेशर देऊन आपल्याला मळून घ्यायचं आहे, पण इतकं पण मळायचं नाही की त्यातनं फॅट किंवा तूप बाहेर येईल. तुम्ही इथे पाहू शकताय की बघा हा छेना व्यवस्थित एक चांगला गोळा तयार केलेला आहे, एकदम मऊसूत. आणि बघा माझ्या हाताला थोडंसुद्धा तूप चिकटलेलं नाही किंवा कुठलेही फॅट त्याच्या बाहेर आलेले नाहीत. एकदम परफेक्ट आपल्या इथं छेना असा मळून पण घेतलेला आहे. आता त्याचे छोटे छोटे टिक्की आपल्याला बनवायचे आहेत, म्हणजे छोटे छोटे रसमलाईचे बॉल इथं आपण बनवणार आहोत. म्हणजे असं चांगलं मळून घेतलं ना हा छेना की त्याला अजिबात हे बघा रसमलाई बॉलला अजिबात क्रॅक जात नाहीत. आणि आपण अजिबात त्याच्यामध्ये मैदा किंवा कॉर्नफ्लोअरही इथं मिक्स केलेलं नाही, त्यामुळे एकदम परफेक्ट रसमलाई इथं तयार होते. तुम्ही इथे पाहू शकता की बघा आपल्या रसमलाईच्या बॉलला कुठेही क्रॅक गेलेलं नाही, एकदम मऊसूत. असे थोडेसे ह्या टिक्की थोडे चपटे करून घेतले म्हणजे ते रसमलाई दुधामध्ये छान वाटतात. आणि आता साईडला ठेवून देऊ. आता इथे बघा या रसमलाई टिक्कीसाठी आपल्याला थोडासा रस पण बनवायचा आहे. तर इथे मी 1 वाटी साखर आणि 4 वाटी पाणी घेतलेलं आहे. हा रस थोडा पातळ असतो, याच्यामध्ये आपल्याला या टिक्की चांगल्या उकळू घ्यायच्या आहेत. तर इथे बघा आता ह्या पाण्याला चांगली उकळी आणायची आहे आणि साखर विरघळून घ्यायची, पूर्ण साखर विरघळायची आहे. इथं काही साखरेचा पाक आपल्याला बनवायचा नाही, फक्त इथं पाणी उकळू द्यायचं आहे. आता बघा मोठा गॅस आहे, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. गॅस मोठाच ठेवायचा आणि या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला या ज्या टिक्की बनवलेल्या आहेत ना आपण या टिक्की इथं घालून घेऊ. बघा आता सगळ्या टिक्की आपल्याला अशाच या पाण्यामध्ये घालायच्या आहेत आणि असंच 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला असंच उकळू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठीच आहे आणि असंच चांगलं उकळू द्यायचं आहे. या टिक्की अशाच झाकण न ठेवता सुरुवातीला उकळून घ्यायच्या. म्हणजे बघा आता तुम्ही इथे पाहू शकताय की बघा या टिक्कीचं साईज थोडी थोडी वाढायला लागलेली आहे, थोड्याशा मोठ्या व्हायला लागलेल्या आहेत. आणि नंतर 3 ते 4 मिनिटं झाले की नंतर आपल्याला परत झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी उकळू घ्यायचं आहे. आता याला पलटी पण थोडंसं मारून घेऊ, म्हणजे या टिक्की वरच्या बाजूने सुद्धा पाण्यामध्ये उकळल्या जातील आणि एकसारख्या चांगल्या शिजल्या जातील. तर आता बघा हे चांगल्या सगळ्या फिरवून झालेल्या आहेत, पलटी मारलेले आहेत आणि 3 ते 4 मिनिटं आता उकळलेले आहेत. आता आपण 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून हे शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम मोठीच होती. आणि आता बघा 10 मिनिटं झालेले आहेत आणि मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकताय की बघा या टिक्कीची साईज दुप्पट झालेली आहे, चांगल्या फुगलेल्या आहेत, चांगल्या फुलल्या गेलेल्या आहेत, आतमध्ये चांगलं स्पॉन्ज तयार झालेला आहे म्हणजे. आणि इथे पहा बघा किती छान त्याचं पाणी उकळतं आहे. या टिक्की पण चांगल्या खेळत्या आहेत या पाण्यामध्ये चांगलं. त्यांना असं जरा पसरट कढई घ्यायची, म्हणजे या टिक्की ना चांगल्या या पसरट कढईमध्ये चांगल्या इकडे तिकडे फिरल्या जातात, सगळ्या बाजूने सगळे एकसारखे या शिजले जातात. आता परत एकदा आपण या टिक्कींना सगळ्यांना उलटवून घेऊया, पलटी मारायची आहे.
असं बघा व्यवस्थित चांगल्या या टिक्की शिजवून घेतल्या ना, म्हणजे 15 ते 20 मिनटं आपल्याला या टिक्की पाण्यामध्ये चांगल्या मोठ्या गॅसवर उकळू द्यायच्या आहेत. म्हणजे चांगल्या शिजल्या की त्या अशा कडक होत नाहीत, एकदम सॉफ्ट राहतात, स्पॉन्जी राहतात. आणि बघा परत मी झाकण ठेवलं होतं आणि परत 5 मिनटासाठी मी हे शिजवून घेतलेलं आहे. आणि आता इथं बघा सगळं गॅस बंद केला आणि या टिक्कीज एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेतल्या. तुम्ही इथे पाहू शकता की बघा प्रत्येक आपल्या या रसमलाईच्या टिक्कीमध्ये किती रस भरलेला आहे, म्हणजे किती स्पॉन्जी आणि जाळीदार असे परफेक्ट आपल्या या रसमलाईच्या टिक्की तयार इथं झालेल्या आहेत. आणि दूधसुद्धा आता बघा थंड झालेलं आहे आणि एकदम जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असंच रसमलाईचं दूध आपल्याला करून घ्यायचं आहे. तर या टिक्की आता आपण थोड्याशा हलक्या हाताने पिळून घेऊया, जास्त पिळायच्या नाही आहेत इथं बघा. आणि जास्त कोरड्या होतात मग त्या. एका बाउलमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत अशा टिक्की. सगळ्या टिक्की थोड्याशा हलक्या अशा पिळून घ्यायच्या. आणि नंतर आता हे दूध जे आहे ते मी कोमट करून घेतलेलं आहे, म्हणजे कोमट दूध या रसमलाईच्या टिक्कीमध्ये व्यवस्थित आतपर्यंत शिरेल म्हणून मी जरा कोमट केलेलं आहे. आणि सेट करण्यासाठी ठेवण्यासाठी हे दूध आपल्याला नॉर्मल करून घ्यायचं आहे, रूम टेम्परेचर करून घ्यायचं आणि नंतर आपण फ्रीजमध्ये 2 तासासाठी ही रसमलाई ठेवून देणार आहोत. आता बघा 2 तास झालेले आहेत, म्हणजे 2 ते 3 तास झालेत. आता इथे पहा रसमलाई किती रसरशीत तयार झालेली आहे, किती रस त्याच्यामध्ये भरलेला आहे, एकदम परफेक्ट. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय ना बघा एकदम. आणि एकदा बुडवलं की परत सेम तसंच तो बॉल परत पूर्ववत होतो, म्हणजे पहिल्यासारखा होतो आणि परत आपण पिळू शकतो. म्हणजे रसमलाई कशी हवी तर अशी रसरशीत रस भरलेली अशी सुंदर बघा अशी आपली रसमलाई इथं परफेक्ट तयार झालेली आहे. ही रसरशीत रसमलाई एकदा बनवाल ना तर परत बाहेरून घेणारच नाही, एकदम परफेक्ट. थोडे पिस्ता काप पण मी घालून घेतले. बघा इथं डेकोरेशन एकदम परफेक्ट झालेलं आहे. केसरच्या काड्या, ड्रायफ्रुट्स एकदम छान दिसत आहे रसमलाई. आता ही तोडून बघूयात. बघा एकदम स्पॉन्जी झालेली आहे रसमलाई, एकदम जाळीदार छान दिसते आहे ना. तर तुम्ही सुद्धा या दिवाळीच्या पाडव्याला किंवा भाऊबीजेला नक्की ही रसमलाई ट्राय करा. या गोड सणांसाठी रसरशीत रसमलाई, एकदम स्वादिष्ट अशी रसमलाई. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.